नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेपाक कसा बनवायचा ते बघणार आहोत. आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे सर्दी खोकला याचा जास्त त्रास होतो, म्हणून आपण आलेपाक बनवून घरच्या घरी बनवून तो वेळोवेळी खाता येईल यासाठी तयार करून ठेवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आलेपाक बनवण्यासाठी आपल्याला दोनच वस्तू लागणार आहेत. हे आले घेतलेले आहे आणि साखर. आले मी धुवून स्वच्छ करून याच्यावरची सालं काढून घेतलेली आहेत आणि साखर घेतलेली आहे. आपण आता हे आलं बारीक चिरून घेणार आहोत आणि मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण हे आल्याचे असे बारीक बारीक पीस करून घेणार आहे. जेवढे आपण आले घेणार आहोत हे वाटल्यानंतर याची जेवढी पेस्ट तयार होते तेवढीच आपण साखर घेणार आहोत. जर तुम्हाला तिखटपणा कमी हवा असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता मी हे अशा पद्धतीने आलं कट करून घेतलेलं आहे. हे असं पातळ पातळ पीस कट करून घेतलेले आहेत मी. आता मी हे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. साखर आणि आलं दोन्ही मिक्स करूनच मी हे वाटणार आहे. आता मी काय करते, हे मी आलं चिरलेलं आहे, हे मी वाटीनं मोजून घेते. हे माझं अडीच वाट्या आलं भरलेलं आहे. तर आपण काय करणार, अडीच वाट्याच्या दीडपट साखर घेणार आहोत. मिक्सरमधून असं बारीक वाटून घेतलेलं आहे. साखर आणि आलं मी एकत्रच वाटल्यामुळे याच्यामध्ये अजिबात गाठी राहिलेली नाही आहेत. मी साखरेचं प्रमाण बरोबरीनं वापरलेलं आहे, कारण मला आल्याची आल्याचा तिखटपणा याच्यामध्ये हवा आहे, म्हणून मी साखरेचं प्रमाण बरोबरीनं वापरलं. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल साखरेचं प्रमाण दीडपट घ्या. इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. आता मी हे याच्यामध्ये हे मिश्रण घालून घेते. आता आपण हे एकसारखं हलवत राहणार आहोत. तोपर्यंत आपण इथे एका ताटाला तूप लावून घेऊ.
हा आलेपाक गूळ घालून पण केला जातो, पण आलं उष्ण आहे आणि गूळ पण उष्ण आहे, जास्त प्रमाण व्हायला नको म्हणून मी साखरेचं बनवत आहे, पण पौष्टिक गुळाचंच आहे. आता हे मी पाच ते सात मिनिट शिजवून घेतलेलं आहे. हा जवळपास शिजतच आलेला आहे, शिजलेलाच आहे. आलेपाक तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर इथं मी पाणी घेतलेलं आहे. हे थंड पाणी आहे. याच्यामध्ये आपण हा गोळा याच्यामध्ये टाकायचा आणि थंड झालं की हातामध्ये घेऊन बघायचं, त्याची गोळी बनते. आणि दुसरी एक ट्रिक ओळखण्याची, हे साईडला असे बुडबुडे सुटतात त्यावेळी समजायचं की आपला आलेपाक तयार झालेला आहे. हे अशा पद्धतीने याची गोळी तयार होते. हातात घेतली की अशी गोळी तयार होते. अशी गोळी तयार झाली की समजायचं आपला आलेपाक तयार आहे. हे आता आपल्या आलेपाकमध्ये हे असं फेस फेस आल्यासारखं दिसतंय. असं झालं की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मी तूप लावलेल्या एका ताटामध्ये हे काढून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिट हे थंड होऊ द्यायचं. कोमट झाले की मग याच्या आपण वड्या कापणार आहोत. आपला आलेपाक तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही. थंडीच्या दिवसात किंवा हिवाळ्यात, पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचा खूप त्रास होतो, त्यावेळी आलेपाकची एक वडी खाल्ली तर घशाला आराम मिळतो. म्हणून आपण घरच्या घरी आज आलेपाक बनवला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.